नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shri Sainath Land and Development India Private Limited company तसेच कारडा कन्स्ट्रक्शन कंपनी आणि त्यांचे संचालक यांनी फ्लॅट गाळा खरेदीच्या व्यवहारामध्ये फसवणूक करून तसेच गुंतवणूकदारांना त्यांचे गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांनी गुंतवलेल्या रकमेवर ठरल्याप्रमाणे परतावा न दिल्यामुळे तसेच गुंतवलेली रक्कम परत न केल्यानं Shri Sainath Land and Development India Private Limited company तसेच कारडा कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे नागरिकांचे बारा कोटी सदुसष्ट लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंचेचाळीस रुपयांचा अपहार केला. याबाबत तक्रारदारांची पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाल्यामुळे Shri Sainath Land and Development Private Limited company तसेच कारडा कन्स्ट्रक्शन या कंपनीचे संचालक यांच्या विरोधामध्ये पाच गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके तपास करत आहे. नाशिक शहरातील नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की Shri Sainath Land and Development India Private Limited company तसेच कारडा कन्स्ट्रक्शन कंपनी आणि त्यांचे संचालक त्यांच्याकडून फसवणूक झालेल्या इसमांनी संबंधित पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून आपली तक्रार नोंदवावी.
नाशिक रोड उपविभागातील पोलीस स्टेशन नाशिक रोड उपनगर व देवळाली कॅम्प या ठिकाणी कारडा कन्स्ट्रक्शन्स लिमिटेड त्याचप्रमाणे Sainath Land Developers and Builders यांच्या विरोधात एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यांमध्ये साक्षीदार व फिर्यादी यांचे मिळून एकूण बारा कोटी सदुसष्ट लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंचेचाळीस रुपयांचे फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलेलं आहे. या सर्व गुन्ह्यांच्या संदर्भात एम पी आय डीसह इतर कलमांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यांचा तपास माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके काम करीत आहेत. याद्वारे नाशिक शहरातील व परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कारडा कन्स्ट्रक्शन लिमिटेड त्याचप्रमाणे साईनाथ लँड डेव्हलपर्स व बिल्डर्स यांच्यातर्फ यांच्याकडून फसवणूक झालेल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन उपनगर या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारी द्यायच्या आहेत. धन्यवाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.